कुरकुरे, थम्सअप, लिमका, आईस्क्रीम काय असेल नसेल ते सगळं आपण तिला द्यायचं. नातेवाईकांकडे जायचं. तिकडून येताना तुम्ही नातेवाईकांमध्ये जा, तिकडून येताना फरक असतो बाईच्या बोलण्यात. हो, तुम्ही जर तिला तिच्या नातेवाईकांमध्ये गावाला घेऊन गेलात तर आपण तिथं किती चुकीचं वागलो ते ऐकत ऐकत घरी यायचं. आणि आपल्या नातेवाईकांमध्ये जर तिला गावाला घेऊन गेलो तर आपले नातेवाईक तिच्यासोबत किती चुकीचं वागले ते ऐकत ऐकत घरी यायचं. एवढं सगळं सहन करूनही बॅग नुसती घरात ठेवली की बायको म्हणते इथून पुढं तुमच्यासोबत कुठंच येणार नाही. किती गरिबी सहन करायची आता प्रपंचात. साधं आहे अगदी, पण प्रपंचात गरीबच व्हावं लागतं महाराज. इंद्रियाच्या दिने आम्ही केलो नारायणे, गरीब व्हावं लागतं गरीब,
पुढं त्या टकल्याच्या टकली येते मध्ये.
त्याशिवाय होत नाही.
या बाय बाय बाय.
जिजाबाईची प्रमाण, जिजाबाईची काही वचनं आपल्याला ऐकायला मिळतात, तुकोबारायांनी भाष्य सुद्धा करू नये त्याच्यावर. माझ्या माय बापे बरे नाही केले, पदरी बांधले भिकाऱ्याच्या पुटकाची विना, त्याला दोनता करियर धार पंढरीच्या, करियर धार पंढरीच्या, दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान. कोणी नाही हो कोणाचं, ही गरिबी प्रपंचाची. सगळं होतं पण तरी गरिबी सांगितली. उपला पाटील गावीचे लोक, आता मज भीक कोण गाली. कोण करावंच लागतंय प्रपंचामध्ये. दिवा तुझा माझा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर दाखवीसी. प्रपंच हा, पण परमार्थातलं गरीब आपण कधी होऊ? परमार्थातल्या गरिबीचे सुद्धा काही वचन आहे. काय मी उद्धार पावेन कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन. करा समाधान चित्त माझे काय, सोशिला होतासा सुरवास, बहुतांचा बहुत दिस, बहुकामे पुरविला सोस, आता उदास आपुल्या ते. दीन हा शब्द एका नाटकात बघा. अगाई सावळ्या सगुना गुण निधी नाम नारायण, आमुची परिसावी विज्ञापना सांभाळी दीना आपुलिया. आम्ही दीन आहे रे देवा, सांभाळ बाबा, आम्हाला कोण आहे रे तुझ्याशिवाय. दीन झाला समजाव कल्याण झालं. आता दुष्काळ आहे महाराष्ट्रात. तुम्ही किती दिन व्हा, कोणत्याही पुढाऱ्या पुढं, कोणत्याही नेत्या पुढं, कोणत्याही पक्षातल्या माणसा पुढं, शेतकऱ्यांची दया असलेला छत्रपती शिवाजी महाराजांनंतर राजा या जगात जन्माला सुद्धा आला नाही. सगळा लबाडाचाच बाजार आहे महाराज. जो येतो तो मजाच घेतो शेतकरी. आता सिन्नर या भागात जा तुम्ही, शिर्डी, कोपरगाव, अहो जमिनी काळ्या आहे महाराज. एक पीक तर हातालाच नाही लोकांच्या, सोयाबीन सोंगलंच नाही लोकांनी. जा तुम्ही परळी वैजनाथ, अंबेजोगाई त्या भागात जा, श्रावणात टँकर चालू होतं. सांगा, असं वाटतं देवा प्रश्न टांगले आबाळाला, उत्तर मातीवरती. जीव पेरला मातीमध्ये, पत्थर छातीवरती. प्रश्न टांगले आभाळाला, उत्तर मातीवरती. पहिला पाऊस पहिली धारा, मन मन फुलवित होते ग. कुणी सांडले कुणी सांडले बघा ते अत्तर मातीवरती. विचारा शेतकऱ्याच्या पोराला, कोणता सुगंध आवडतो रे राजा तुला? तो सांगेल, कुणी सांडले बघा ते अत्तर मातीवरती.
सडा सारवण केलं, रांगोळी काढली, लेकराचं स्नान घातलं, त्याला तयारी करून दिली, कंगवा केला, तिलक केलं आणि पाठीला दप्तर अडकवलं. माय लेकराला म्हणते, जा पोरा शाळेला. मा का जायचं असतं का शाळेला? शाळेत गेलेली पोरं मोठी होता राजा. मा शाळेत गेलेली सगळीच मुलं मोठी होत असतील मा, तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. मोठा दादा शिकला आणि घरीच बसला गे ग. मोठा दादा, मोठा दादा, मोठा दादा शिकला आणि घरीच बसला हे, उगाच देते आई माझ्या दप्तर पाठीवरती. प्रश्न टांगले आबाळाला, उत्तर मातीवरती. परिस्थिती आहे, त्याची कृपा दीन होऊन समजून घ्या. त्याच्या इतका कृपाळू या जगात दुसरं कोणी नाही. कोणावर केली? दीनावर केली. दीन देव झाला केली नवल नाही, दीन भक्त झाला आणि कृपा केली नवल नाही, दीन सेवक झाला आणि कृपा केली नवल नाही, और राक्षसिनीवर केली. कृष्णावतारामध्ये एक पोताना नावाची स्त्री कंसानं पाठवली. ऐका ऐका, कोणाला मारायला? देवाला मारायला. ती कशी गेली हो देवाकडे? ती विष भरून गेली. विषय घेऊन या निजस्तना, पुतना घेऊ आली प्राणा, तीही कृष्ण संगे जाना, तय क्षणी उद्धरती, तय क्षणी उद्धरती. जे विषाची आस्तन पाने मारवाली, ती विष भरून आली. Sari matching, blouse matching, sandal matching, बांगड्या मॅचिंग, लिपस्टिक मॅचिंग, शृंगार केला होता तिने. तुम्ही म्हणाल तू होता का पाहायला? पण मी गाथा वाचलाय. नामा म्हणे आली नंदाची या घरी, स्वरूपे सुंदरी देवांगना, नटून थटून आली. आजी म्हणे वा बाले एक मॅक्शी आणा मले, जुन्या लुगड्याचा झाला धिंगाणा, ऐका कारभारी व आता बदलला जमाना. ती म्हणे नाही नाही, गोकुळात जायचंय मला. नटून आली मस्त. आणि ती आली आणि यशोदेला म्हणते, तुला बालक झालं हो, आण त्याला. अहो म्हणे झोपलं, नाटक करू नको यशोदे, मी त्याच्या भेटीला लांबून आली, आण लवकर. अहो खरंच झोपलंय हो. तेवढा त्या बाबा रडायला लागला. बाबा म्हटले, आई बहुनीचं गिऱ्हाईक आहे, परत कसं पाठवतं तिला? ते मला तिच्या मांडीवर, तिनं मांडीवर घेतलं. कोण होती पुतना? ती राजा बलीची पोरगी होती रत्नमाला.
वामन रूपामध्ये देव पाहिला दारात बापाच्या. गुजरातमध्ये यज्ञ चालू होता बलीचा, आणि तो देव पाहिला आणि तिला इतका आवडला बाबा वामन परमात्मा. ती म्हणे काय देखना हा, असं जर पोरग मला देवानं दिलं असतं तर मी त्याला मांडीवर घेतलं असतं, स्तनपान केलं असतं. असं कुठं म्हटली ती? कुठं म्हटली? मनात म्हटली, कोणाजवळ नाही बोलली ती, मनातल्या मनात. आता तो मनातल्या मनात न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
कळो येते अंतर.
तो म्हटला काळजी करू नको रत्नमाले, तुला मला दूध पाजायचंय ना, पण आता शक्य नाही, कृष्ण अवतारात येतो तुझ्या मांडीवर. पुढे देवानं त्याला 3 पावलं भूमी मागितली तिच्या बापाला, आणि त्यानंही दान केली बुवा. दान करता बरोबर पहिल्या पावलात खालचे लोक, दुसऱ्या पावलात वरचे लोक, 2 पावलात देवानं त्रिभुवन आटलं शिवडेकर. आणि ती विचारलं त्याला, सांग रे बली, तिसरं पाऊल कुठं ठेवू? त्याने हात जोडले, अरे बाप रे, देवच आला रे बाबा, हा तोच आहे, हा कोणी ब्राह्मण नाही, भगवान विष्णू आहे. प्रभू ठेवा माझ्या मस्तकावर. भगवान म्हटले बली तू काय वेगळा आहेस का रे त्रिभुवनाचे? अरे तू इथं या त्रिभुवनात राहता वेड्या, हे त्रिभुवन तर मी 2च पावलात व्यापलं, दुसरं दे काहीतरी, तू काही त्रिभुवनाच्या वेगळा आहेस का? बलीचं इतकं सुंदर उत्तर आहे, देवा देव आहे म्हणून बोलायची हुशारी करू नको, मी जे तुला दिलं ते दान आहे आणि मी दाता आहे. दानापासून दाता हा वेगळा मानावा लागेल रे. त्रिभुवनाचं दान केलं, आता दाता समर्पित होतोय, ठेव पाय. देवानं पाय ठेवला आणि त्या रत्नमालेनं बापाच्या डोक्यावर पाय ठेवलेला पाहिला आणि ती म्हणे अरे राम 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 राम, इतका क्रूर, नुसतं वरूनच दिसायला चांगला आहे, आतून तो क्रूर आहे. असं जर पोरग मला दिलं असतं, दूध कशाचं दूध पाजायचं नाटक केलं असतं, तसं तो विषच पाजलं असतं. भगवान म्हटले काळजी करू नको, येतो कृष्ण अवतारात. तीच रत्नमाला पूतना झाली आणि देवाला मांडीवरती घेतलं. ती अगोदर म्हणे बालक आहे, बालक आहे, बालक आहे. ज्या वेळेला या बाबानं ओढायला सुरुवात केली तेव्हा ती म्हणे ही टेक्समोची मोटर आहे. अरे बापरे, दूध ओढलं, रक्त ओढलं, पंचप्राण ओढले, कासवी झाली. ती तळबळ करायला लागली महाराज. तिचा प्राण आता जाणार तिला समजलं, तिची मूळ स्वरूपामध्ये ती आली आणि भगवंताला दूर लोटते, दूर लोटते. आता किती लोटल्याने हा लोटल्या जाणार आहे. ती ढकलते त्याला, लोटते, आणि हा तिला आई म्हणण्याचा प्रयत्न करतोय. राक्षसीन ती म्हणते सोड मला.
भगवान म्हटले, पुतणे, आता माझं स्वरूप तुला दिल्याशिवाय, तुला माय म्हटलं, तुला माझ्यासारखं केल्याशिवाय कशी सोडू? तुझं स्तन धरलं तोंडात, स्तन लवकर कशी देईल दुसरी बाई कोणाला? तू माय माझी, तुला सायुज्यता नावाची मुक्ती प्रदान करतो. मारायला येणारीला जर माय म्हणतो तर तुमच्या माझ्यासारख्याला भक्त म्हणणार नाही. कृपावंत किती.